स्वामी समर्थ. मकरसंक्रांती दोन हजार सव्वीस आणि षटतिला एका दिवशी, ह्या दोन्हीही तिथी एकाच दिवशी आल्या कारणाने मग काय करावे हे महिलांना सुचत नाही आहे. म्हणजे उपवास केला तर संक्रांतीचं पुण्य मिळेल का, नैवेद्य काय दाखवावा, आणि या दिवशी एकाच दिवशी आल्या करणा कारणाने गोंधळ उठलेला आहे की उपवास जर केला तर संक्रांतीचं पुण्य मिळेल का, कारण मकर संक्रांती हे पुण्य कमवण्याचा दिवस असतो. या दिवशी वाण, दान, नैवेद्य ह्या सर्व गोष्टीला अतिशय असं महत्त्व असतं. पण एकादशी आलेली आहे तर मग आम्ही जर उपवास केला तर त्याचं पुण्य आम्हाला मिळेल का, नैवेद्यामध्ये कोणता पदार्थ दाखवावा, उपवासाचा दाखवावा का साधा आपल्या जेवणाचा दाखवावा, का उपवास धरावा का नाही धरावा, आणि मग वाणामध्ये काय द्यावं, कसं करावं, ह्या सर्व प्रश्नांची तुमच्या उत्तरे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल, अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेव्हा केव्हा मी असे नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करेल त्यावेळेला त्याबद्दलची माहिती तुम्हाला अगोदर मिळेल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करणार नाहीत. तर असो, आता एकादशी आणि मकरसंक्रांती या दिवशी मकरसंक्रांती ही तर दिवसभर असणार आहे, पण त्या दिवसा जो पुण्यकाळ आहे तो पुण्यकाळ म्हणजे दुपारी तीन वाजून दहा मिनिटापासून ते रात्री म्हणजे सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटापर्यंत अवघ्या तीन तासाचा पुण्यकाळ आलेला आहे. या तीन तासाच्याच पुण्यकाळामध्ये आपल्याला वाण, दान, हळदी कुंकू, आवा लुटणे, सुगड्याचं पूजन करणे ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत. कारण पुण्यकाळामध्ये जर आपण पुण्याची कामे केले तर त्याचं हजारो पटीनं आपल्याला फळ मिळतं आणि आपल्या पदरामध्ये पुण्य हे पडत असतं. कारण संक्रांतीमध्ये सूर्य हा धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो, तो हा दिवस असतो आणि त्यावेळेला केलेलं जे काही पुण्य असतं त्याचं अगणित असं फळ आपल्या पदरात पडतं आणि आपल्या कुटुंबाचं कल्याण होत असतं, आपल्या पतीची प्रगती होते आणि मुलांची, आपल्या घराची सुद्धा प्रगती होत असते. पण असा हा एक प्रश्न पडलेला आहे की आता या दिवशी एकादशी आलेली आहे, तर आता एकादशी धरावी का नाही धरावी, हा उपवास करावा का नाही करावा. तर बघा, ही एकादशी पण पौष महिन्यातली एकादशी आहे आणि हिला षटतिळा नावाने ही एकादशी आहे. म्हणजे सहा प्रकारे तिळाचा वापर या एकादशीला केला जातो आणि या एकादशीला केलेला उपवाससुद्धा आपल्याला अगणित असं फळ देणारा असतो. आता सहा प्रकारे तिळाचा वापर म्हणजे तुम्ही दानामध्ये तर तीळ द्यावे, ते पण संक्रांतीच्या दिवशी पण तिळाचं दान केल्यानं पुण्य मिळतं. आता ह्या दोन्ही गोष्टी तर सेमच आल्या. त्याबद्दल आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकावे. आपल्याला पिण्याच्या पाण्यामध्ये तीळ टाकावे, खाण्यामध्ये तीळ वापरावे, दानामध्ये तीळ द्यावे आणि हवनामध्ये सुद्धा तीळ करावे. म्हणजे तिळाचं आणि तुपाचं जर आपण आपल्या घरामध्ये एखादी गौरी गायची पेटवून त्यावर जर तिळाचं आणि तुपाचं हवन केलं, कोणत्याही देवाचं नामस्मरण करत श्री स्वामी समर्थ स्वाहा असं म्हणत जरी केलं किंवा साधं हवन जरी आपण केलं एखादा मंत्र तुमच्या आवडीचा त्याद्वारे, तर खरंच अकरा वेळा हवन केलं किंवा एखादी गौरी पेटून त्यावर तीळ आणि तूप तुम्ही तसेच टाकून दिला, त्याचा धूर जरी घरात केला तरीही तुम्हाला त्या तिळा आणि तुपाच्या हवनाचं पुण्य हे मिळत असतं. आता असा सहा प्रकारे तिळाचा एकादशीच्या दिवशी वापर करायचा आहे, त्याचं पुण्य मिळेल. बघा, एकादशीचं पुण्य खूप मोठं असतं आणि त्याचप्रमाणे संक्रांतीचं पण पुण्य मोठं असतं. पण एकादशी ते सगळेजण धरतात. आता बऱ्याच महिलांना एकादशी व्रत असतं आणि बऱ्याच महिलांना एकादशी व्रत नसतं. आता ज्यांना नेहमीची एकादशी व्रत आहे त्यांनी एकादशी व्रत सोडायचंच नाही. म्हणजे बघा, एकादशी व्रत आहे तर ते आपलं अखंड चालू राहिलंच पाहिजे. या प्रकारे असं तिळाचं दान, वाण आणि हवन आपल्याला करायचं आहे. योग्य प्रकारे सहा प्रकारे वापर करायचा. तर आता तुम्हाला एकादशी आहे आणि देवाला सुद्धा एकादशीचा नैवेद्य चालत नाही, तर या दिवशी तुम्ही तिळाचा, गुळाचा जे पदार्थ तुमच्या घरात उपवासाचे बनवणार आहेत आणि त्या ब त्यासोबत तिळा आणि गुळाचा सुद्धा पदार्थाचा नैवेद्य तुम्ही देवांना आणि तुमच्या सुगड्याला पण दाखवून घ्यायचा आहे. कारण सुगड पूजन केलं तर त्याला पण नैवेद्य दाखवावाच लागतो. तर तुम्हाला एकादशी आणि संक्रांतीच्या पुण्याचं दोन्हीचंही फळ तुमच्या पदरात पडेल. आता बघा, ज्यांना एकादशीच नाही तर त्यांनी काय करावं? ज्यांना एकादशी नाही आणि बघा आणि त्यांच्या घरातल्याला पण कुणाला एकादशी नाही आणि कुणाला असेल पण जे सुगडं पूजन करतात, ज्या महिला आता एक हे करणार आहेत, संक्रांतीचा सण साजरा करणार आहेत सुवासनी महिला आणि त्यांना एकादशी नाही आहे, तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जी काही तिळाची, गुळाची, पुरणाची पोळी करू शकता, पण त्याचा नैवेद्य तुम्ही देवाला दाखवू शकत नाही. स्वतः तुम्ही खाऊ शकता गोड पदार्थ करून. मग तुम्ही त्या दिवशी तिळाची पोळी केली, गुळाची पोळी केली तरी खा, पण देवासाठी एखादी वेगळी तुम्ही तिळागुळाची राजगिऱ्याचं पीठ घालून किंवा काहीतरी तिळागुळाचा नैवेद्य दाखवा. आणि स्वतःला तुम्हाला एकादशी नाही तर तुम्हाला धरण्याची गरज नाही. म्हणजे तुम्ही तुमची जर इच्छा असेल तर धरू शकता, असं काही नाही आहे. पण तुम्ही नेहमीची एकादशी पकडत नाही तर ही एकादशी धरण्याची काही गरज असेल तर तुम्हाला आवडत असेल, म्हणजे तुम्हाला उपवास करायचा असेल षटतिला एकादशी तर करा, असं काही नाही आहे. आणि तुम्ही जर नेहमीची एकादशी धरत नसाल तर तुम्ही जेवण केलं तरी चालेल, फक्त देवाला नैवेद्य जमणार नाही जो तुम्ही करणार आहेत, जे जेवण बनवणार आहेत घरी त्याचा फक्त उपवासाच्या पदार्थाचाच तुम्ही देवाला नैवेद्य दाखवावा. आणि वाणामध्ये तीळ आणि गूळ तर आपल्याला द्यायचेच आहेत. चुकूनही या दिवशी जर कोणी खिचडीचं वाण करणार असेल, बघा बरेच जण महिला या दिवशी तांदूळ आणि मुगाची डाळ एकत्र करून वाण करतात. एकादशीला तांदूळ खाल्ले जात नाहीत आणि तांदूळाचा वाणसुद्धा एकादशी आल्यामुळं तुम्ही देऊ नका, त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. एरी पण एकादशीला खिचडी बनवतात, पण तुम्हाला या दिवशी खिचडी बनवायची नाही आहे, कारण एकादशीच्या दिवशी तांदूळाचे पदार्थ खाण्यासाठी वर्ज्य आहेत, ते खाल्ल्यानं आपल्या पुण्याचा नाश होत असतो. पण या दिवशी तर आपल्याला पुण्य कमवायचं आहे, त्यामुळे वाणात ह्या वस्तू आपल्याला द्यायच्या नाही आहेत ज्या तांदळापासून बनलेल्या आहेत किंवा खिचडीचं वाण. आणि घरामध्ये सुद्धा तुम्ही चुकूनही या दिवशी भात खाऊ नका, कारण एकादशीच्या दिवशी जो कोणी भात खातं त्याचा पुण्याचा क्षय होत असतो, नाश होत असतो. कारण एकादशीला तसं वरदानच आहे की जो कोणी भात खायचा नाही आहे म्हणून. मग तुम्ही या दिवशी घरामध्ये तांदूळाचे पदार्थ किंवा भात हा निश्चितच बनवू नका, खाऊ नका, कारण आपलं पुण्य आपल्याला वाढवायचं आहे, त्याचा क्षय करायचा नाही आहे. तर अशा प्रकारे आपण योग्य प्रकारे जर कुठलाही मनामध्ये प्रश्न न हे करता जर अशा प्रकारे आपण एका संक्रांती आणि एकादशी दोन्हीही ज्या तिथी आहेत त्या आनंदात उत्साह साजरा केला तर दोन्हीचंही फळ आपल्या पदरामध्ये निश्चितच पडणार आहे. तर आणखी काही तुम्हाला प्रश्न पडलेले असतील जे मला माहीत नसतील तर तुम्ही कमेंटद्वारे मला विचारू शकता, तुम्हाला त्याचं उत्तर योग्य प्रकारे मिळून जाईल आणि तुमच्या शंका आणि शंकाचं निरासन होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्वांनाच हार्दिक शुभेच्छा.